नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान महासन्मान योजनेचा 18वा हप्ता तर वितरित झाला, परंतु आता बहुतांश न्यूज पत्रांच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा जे काही येणारा 6वा जे हप्ता आहे त्या संदर्भातही जे काही माहिती दिली जात आहे, आता त्याच्यामध्ये सत्यता किती आहे, खरंच नमो शेतकरीचा 6वा हप्ता याचबरोबर पीएम किसानचा 19वा हप्ता हे दोन्ही एकत्र हप्ते आता येणार का? कारण की आता बहुतांश बातम्यांच्या माध्यमातून असं सांगितलं की आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आहे, सरकार कोणताही निर्णय घेऊ शकते, कारण की सरकार एका एका दिवसामध्ये 30 ते 40 GR काढत आहे. त्यामुळे आता नमो शेतकरीचा सुद्धा येणारा 6वा हप्ता अगोदरच देईल का किंवा पीएम किसानचा सुद्धा 19वा हप्ता लवकरच देईल का, याच्या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती आहे आणि याच्यामध्ये सत्यता किती आहे, खरंच हप्ता येणार का का नाही येणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता याचबरोबर पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता जवळपास 5 ऑक्टोबर 2024 रोजी देशाचे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून या दोन्ही हप्त्याचं वितरण 5 तारखेला केलं आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 18वा हप्ता आला, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सुद्धा आला, परंतु त्याच्यामध्ये भरपूर शेतकरी असे काही होते की त्यांना अद्यापही नमो शेतकरी महासन्मान योजनेचे जे काही 5व्या हप्त्याचे 2000 रुपये आहेत ते जमा झालेले नाहीत. मग ते का जमा झाले नाही याचंही कारण मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु सर्वप्रथम मित्रांनो, आता पीएम किसानचा येणारा 19वा हप्ता, कारण की आताच 18वा हप्ता दिलेला आहे आणि लगेच 19वा हप्ता कसा येणार, आणि जर येणार असेल तर त्याचे काही सरकारच्या जे काही GR असतात तो निर्गमित करावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, आता जे काही 19वा हप्ता आहे त्या संदर्भातली माहिती सांगणार आहे. जर मित्रांनो पीएम किसानचा जर 19वा हप्ता जर येणार असेल तर त्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून 19व्या हप्त्यासाठी येण्याकरिता निधीची तरतूद करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा 6वा सुद्धा हप्ता यायचा असेल तर त्याला राज्य सरकारचा जे काही अधिकृत GR असतो तेही येणं अत्यंत महत्त्वाचं असतो. त्यामुळे मित्रांनो, आपण जर पाहिलं की नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता वितरित करण्याबाबतचा 30 सप्टेंबर 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून GR काढला होता. त्या GRच्या माध्यमातून 5व्या हप्त्यासाठी 2254 कोटी 96 लाख रुपयाचा निधी मंजूर केला. त्यामुळे 30 तारखेला तो निधी मंजूर केला. त्यामुळे नमो पीएम किसानच्या 18व्या हप्त्याबरोबर त्याचं वितरण झालं. परंतु आता सांगण्यात येत आहे की नमो शेतकरीचा 6वा हप्ता येणार, परंतु आता कोणत्या आधारावर सांगत आहे हे मला कळत नाही, कारण की असा काही GR वगैरे सरकारचा आलेला नाही नमो शेतकरीचा 6वा हप्ता येणार आणि तशी शक्यता सुद्धा दिसताना दिसत नाही. कारण की जर हप्ता येणार असेल तर त्याचा GR निघत असतो आणि GR निघाल्याशिवाय कोणताही शासनाचं पेमेंट होत नसतं. याचबरोबर मित्रांनो, तो आताच 18वा हप्ता PM किसानचा वितरित झालेला आहे. त्यामुळे आता या भ्रमात कोणत्याही शेतकऱ्यांनी राहू नये की नमो शेतकरीचा 6वा हप्ता येणार किंवा PM किसानचा 19वा हप्ता, हे दोन्ही हप्ते एकत्र आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी येणार, असं काही कोणत्याही शासनाच्या माध्यमातून अपडेट देण्यात आलेलं नाही. परंतु आज जर दिलं तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. परंतु मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर शासनाने कोणताही याच्यावर GR काढलेला नाही, त्यामुळे याच्यामध्ये या गोष्टीमध्ये कोणतीही सत्यता नाही. सर्व शेतकरी बांधवांना एक माझी महत्त्वाची विनंती आहे की या पद्धतीने मी तुम्हाला जे काही पुढच्या हप्त्यासंदर्भात आहे ते जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मित्रांनो, आता एक विषय महत्त्वाचा आहे की मागं जे काही आता त्याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा 18वा हप्ता आलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा 5वा हप्ता आलेला आहे, दोन्ही हप्ते आले, त्यांचे तर कोणते प्रॉब्लेम नाही, त्यांचे तर कोणती शंकाच नाही. परंतु भरपूर शेतकऱ्यांचा आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यांना मात्र PM किसानचा 18वा हप्ता आलेला आहे, परंतु नमो शेतकरीचा 5वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट झाला नाही, म्हणजे जमा झाला नाही. मग याचं कारण काय असू शकतं? भरपूर शेतकरी आता परेशान आहेत. तर मित्रांनो, जर असं जर तुमचं काही असेल तर तुम्हाला घाबरून जायचं गरज नाही. तुम्ही जर PM किसानचे लाभार्थी असाल तर तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता सुद्धा 100% येणार आहे. कारण की मित्रांनो, PM किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता पात्र करण्यात आलेले आहेत, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहायला गेलो तर तसं जर असेल तर काही बँका ऑफलाईन असतात, काही बँका ऑनलाईन असतात, काही बँका जिल्हा मध्यवर्ती असतात किंवा काही बँका जिल्ह्यापुरत्याच मर्यादित असतात, किंवा ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर स्लो बँका चालणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँका, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, याचबरोबर इतर ज्या काही बँका त्या स्लो असतात आणि फास्ट बँक काम करणारे म्हणजे State Bank of India, Union Bank of India, याचबरोबर पंजाब नॅशनल बँक, याचबरोबर HDFC bank, इतर ज्या काही बँक आहेत त्यांचं नेटवर्क जरा फास्ट असतं. परंतु ज्या बँकांचं नेटवर्क स्लो असतं त्यांचं पेमेंट यायला थोडा उशीर लागतो. आणि जरी तुम्हाला जर एक उदाहरणासाठी सांगतो, नमो शेतकरीचा चौथा हप्ता 21 ऑगस्टला जमा झाला, परंतु शासनाच्या माध्यमातून 21 ऑगस्टला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला DBT प्रणालीद्वारे एका बटनावर एक बटन क्लिकद्वारे दाबून, परंतु तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्याच दिवशी आला, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 22ला आला, काही शेतकऱ्यांच्या म्हणजे काही शेतकऱ्यांना असं जमा जमा होत होतं ते संपूर्ण 10 दिवस लागले नमो शेतकरीचा चौथा हप्ता जमा व्हायला. आणि त्याच पद्धतीने या पाचव्या हप्त्यासाठी सुद्धा होत आहे. आता कशामुळे होत आहे, एवढा उशीर का लागत आहे ते मला माहीत नाही, परंतु मित्रांनो PM किसानचा 18वा हप्ता सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्याच दिवशी जमा झाला किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी जमा झाला, परंतु नमो शेतकरीचा पाचवा हप्ता अजूनही भरपूर शेतकरी असेल की त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, परंतु पीएम किसानचा झालेला आहे. मग असं जर तुमचा प्रॉब्लेम मित्रांनो असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, तुम्ही वाट बघा फक्त. तुम्हाला अपात्र वगैरे केलेलं किंवा असं काही नाही. तुम्हाला जर पीएमचा जर हप्ता आलेला असेल तर तुम्हाला नमोचा सुद्धा येऊन जाईल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आज उद्या म्हणा, 15 दिवसात म्हणा किंवा राहिलेला असेल तर येऊन जाईल, त्याचा काही टेन्शन नाही. परंतु त्याच्यामध्ये तुमचं जर तुम्हाला पीएमचा जर तुम्ही जर पीएम किसान नमो शेतकरीचे लाभार्थी असाल परंतु तुम्हाला हे दोन्ही जर हप्ते आले नसेल तर तुम्हाला स्टेटस चेक करायचा आहे. कारण की मी तुम्हाला अगोदर 3 प्रॉब्लेम सांगलेले होते, त्याच्यामध्ये लँडचा प्रॉब्लेम असेल, EKYCचा असेल किंवा आधार सीडिंगचा असेल, हे तिन्ही प्रॉब्लेम खूप महत्त्वाचे आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं तर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम म्हणजे तो खूप महत्त्वाचा आहे. जमीन नावावर असणे किंवा नसणे तो प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग. आता काही शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांच्या पीएम किसानच्या खात्यामध्ये तुम्ही पाहिलं तर जमीन नावावर असून सुद्धा त्यांचा ते प्रॉब्लेम जो आहे नो दाखवत आहे, म्हणजे जमीन नावावर नाही असं पद्धतीनं दाखवत आहे. मग त्याचा जर तसा प्रॉब्लेम असेल तर तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या शेतकऱ्यांनी दुरुस्त करावे, परंतु यस असेल तर त्या शेतकऱ्यांना कोणतंही काम करायचं गरज नाही. याचबरोबर मित्रांनो आधार सीडिंग म्हणजे आधारला बँक खातं लिंक असणे. मित्रांनो आता शासनाचं कोणतंही पेमेंट जर घ्यायचं असेल तुम्हाला तर तुमच्या आधारला बँक खातं संलग्न असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचे खाते किती जरी असले त्याला महत्त्व नाही, तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे का हे महत्त्वाचं आहे. कारण की एकच आधार त्याच्यावरती तुमचं पेमेंट केलं जाणार आहे, कारण त्यातून आधारवरून तुमची ओळख पटवली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो लाभार्थी एकच आहे का दोन आहेत त्याच्यावरून ते कळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आधारला तुमच्या शासनाचं कोणतंही पेमेंट असलं तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ती खूप गोष्ट महत्त्वाची आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये सांगायचं झालं तर आता EKYC तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची KYC केलेली असेल तर काही करायची गरज नाही, जर केलेली नसेल तर लवकर करून घ्या. पीएम किसानचे लाभार्थी असाल, पीएम किसानची KYC केलेली असेल तर नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करण्याची गरज नाही. मित्रांनो डिटेलमध्ये माहिती तुम्हाला 8 मिनिटं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की एवढा मोठा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा की सर्व शेतकऱ्यांना माहिती डिटेलमध्ये कळावी, हाच माझा एक उद्देश आहे. तर असं कोणतंही नाही की पीएम किसानचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आता येणार, आता सध्या तरी शक्यता दिसत नाही. आता निवडणुकीच्या नंतर जे काय होईल ते होईल, तशा पद्धतीची एक शक्यता आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून ही सगळी माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत जी काही खरी बातमी आहे ती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटेसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.